समस्त स्त्री वर्गाला शिक्षणाचा योग मार्ग दाखवणारे आणि संघर्ष विरोधक पत्करून प्रत्येक स्त्रीला शिकवलेच पाहिजे असा आग्रह धरून स्वतःच्या शिक्षणाच्या यज्ञकुंडात उतरलेले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य सत्यशोधक हा चित्रपट नवीन वर्षात रिलीज होत आहे. नुकत्याच आलेल्या ट्रेलरमुळे आणि महात्मा ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांच्या लुकमुळे चित्रपटाची खूप चर्चा होत आहे. हा चित्रपट बघण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत.
हां.
चित्रपटगृहात लागणार आहे. काय अ, हे होतं आणि अ, काय आव्हान करसाल मराठी जनतेला तुम्ही?
अ, माझी ही विनंती आहे की अ, पाच जानेवारीला सत्यशोधक अ, सिनेमा जो अ, महात्मा ज्योतिबा फुले आणि अ, सावित्रीबाई फुले यांच्या यांच्यावर बनलेला आहे, हा रिलीज होतो आहे महाराष्ट्रभर आणि प्लीज बघा. आणि अ, हा प्रवास खूप महत्त्वाचा आहे आणि जसं आम्ही म्हणतो की आभाळा एवढं यांचं काम आहे, ज्याचं अ, जे आम्ही अ, या दोन तासामध्ये टाकायचा प्रयत्न केलेला आहे, पण काही जर चूक भूल झाली तर आत्ताच मला माफ करा. <chuckles> हां.
जी भूमिका तुम्ही साकारली आहे, काय अनुभव होता?
अनुभव म्हणजे अ, खूप मोठं कार्य आहे त्यांचं आणि ते साकारताना मला म्हणजे एक ऑनर्ड फिलिंग असतं ना की अम, अ, ते होतं की खूपच अ, मला असं वाटतंय की खूप मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी साकारताना मी खूप प्रयत्न केला आहे की प्रत्येक पावलावर पावली मी तो साकारू आणि कुठेही कमी पडू नये. अ, आणि अ, त्यांनी जे काम केलेलं आहे, अ, मी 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 जे गावामध्ये काम करते, मला हे आम्ही सात वर्षापूर्वी सुरू केलेलं आहे, पण त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची अ, अ, मला इतकं इतकं काही शिकायला मिळालं आहे आणखीन वाचन करून. कारण आपल्याला जेवढं माहिती होतं, मला जेवढं माहिती होतं ते ते जे टेक्स्टबुकमध्ये जेवढं वाचलं तेवढंच. पण जेव्हा सिनेमा हातात आला आणि मला निलेशनी अ, इतकं काही मटेरियल दिलं वाचायला आणि आपल्याला कळतं की अरे हे पण त्यांनी केलं होतं, अच्छा ह्याच्यावर पण काम केलेलं आहे. त्यामुळे आणखीन गोष्टी समजल्या आणि तेव जेवढं समजलं मला तेव्हा असं वाटलं की अरे केवढं काही काम केलेलं आहे आणि अ, आपल्याला खूप काही काम करायचं आहे आणि लोकांना पण सोबत घेऊन चालायचं आहे, ज्यांनी तसं केलं आहे ते.
चित्रपटातला एखादा प्रसंग तुम्हाला आवडणारा तुम्ही अ, आमच्याकडे शेअर करू शकता.
तो पाच तारखेला बघा.
हां.
<laughs> ते मी
<chuckles> नाही, प्रसंग म्हणजे एक असं कुठला प्रसंग सांगू, कारण प्रत्येक प्रसंग इतका महत्त्वाचा आहे.
हम्म, सगळं छान आहे.
सर म्हणजे पण जसं अ, असं आहे की आपल्याला जेवढं माहिती आहे त्यांचं का त्यांच्या कार्याबद्दल माहिती आहे, पण अ, महत्त्वाचं हे पण आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे एक नवरा बायको पण होते, एक जोडपं होतं, त्यांचं आयुष्य कसं होतं, दोघे एकमेकांसोबत कसे होते, किती प्रेम होतं एकमेकांवर.
हम्म.
ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे ना की एक जोडपं कसं राहतंय, कसं स्वतःला अ, उभं अ, करतंय, कसं आपल्या पार्टनरला घेऊन पुढे चालतंय. तर मला वाट मला ही जी गोष्ट होती खूपच अ, अ, असं असं वाटलं की अरे खूप काही आहे
प्लेगची साथ लागली, प्लेगच्या साथीनंतर महात्मा फुले स्वतःच त्यांना अ- अ- अपंग लागलं, स्वतः त्यांनी त्यांचा अंत्यविधी केला, म्हणजे त्या मनुस्मृती काळामध्ये ते पण.
हो. हो, पण सावित्रीबाईंचा सुद्धा तर प्लेगमध्येच झाला ना. त्यांनी किती काम केलं त्यानंतर. म्हणजे जेव्हा ज्योतिबा गेले त्यानंतर आठ ते नऊ वर्ष त्यांनी अ, यशवंतला घेऊन काम केलं, ज्याच्यामध्ये स्वतः त्यांचा मृत्यू झाला.
आठ वर्ष.
आणि अ, ही खूप मोठी गोष्ट आहे की त्या त्या म्हणजे जेव्हा ज्योतिबा गेले त्यानंतर त्या उभ्या राहिल्या. म्हणजे अ, बऱ्याच वेळा आपण असं होऊन जातं की आपण खचून जातो, पण अ, त्यांनी सर्वात पहिला हा विषय अ, विचार केला समाजाचा. त्या उभ्या राहिल्या आणि त्यांनी त्या समाजामध्ये जाऊन त्या अख्ख्या याच्यामध्ये म्हणजे त्या एवढ्या पॅन्डेमिकमध्ये त्या तेवढा तो हे होता त्याच्यामध्ये काम केलं त्यांनी. खूप मोठी गोष्ट आहे यार.
Thank you.